नमस्कार, जी एस नाईन न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. घाटनांद्रासह परिसरात विविध विकास कामांचे उद्घाटन माननीय अब्दुल सत्तार साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. कादिर पटेल, घाटनांद्रा सर्कल रिपोर्टर प्रतिनिधी. सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा परिसरात विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आलं आहे आणि तसेच आमठाणा, देऊळगाव बाजार, चारनेर येथेही विविध विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. माननीय आमदार व तथा पणन, अल्पसंख्याक विकास व औकाफ मंत्री महाराष्ट्र राज्याचे यांच्या शुभ हस्ते दिनांक सात एक दोन हजार चोवीस रविवार रोजी करण्यात आले. तसेच चारनेर येथे लोकनेत्यांची भव्य डॉयफूट तुला करण्यात आले आहे. चारनेर व चारणेवाडी गुर्फ ग्रामपंचायतच्या वतीने सरपंच रवींद्रसिंग राजपूत यांनी माननीय आमदार महाराष्ट्र राज्याचे पणन, अल्पसंख्याक विकास मंत्री यांची तुला केली. यावेळी उपसरपंच सुरेश अंभोरे, माजी उपसरपंच नयूम पटेल, ग्रामसेवक ढेपे साहेब, तसेच सर्व ग्रामपंचायतचे सदस्य योगेश अंभोरे, कैलास दाडगे, पांडुरंग लेनकर, अखिल पांडे, अनिस देशमुख, जुनेद युसुफ मिया देशमुख, सुधाकर मुठ्ठे, ज्ञानेश्वर भिवसेन, उदयसिंग गोठवाल, तसेच रिपोर्टर कदीर पटेल, आजिम देशमुख, फोटोग्राफर व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच मुस्लिम समुदाय समाजासाठी शादी खाण्यासाठी आणखीन वीस लाख रुपये वाढवून देण्याची मागणी कारी मुख्तार यांनी मुस्लिम समुदायाच्या शादी खाण्यासाठी केली होती, तर माननीय मंत्री महोदय यांनी वीस लाख रुपये वाढवून देण्याची घोषणा केली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य अनिश देशमुख, अचितराव पाटील मुठ्ठे, अखिल पांडे, जुनेद देशमुख, शब्बीर पटेल, मोहम्मद पटेल, कचरू पाटील अंभोरे, माजी सरपंच संतोष दाडगे, हरुण देशमुख, डॉक्टर कलीम शेख, सोनाजी गाडेकर, कैलास पारखे, डॉक्टर तैफिक पटेल, उबेद पटेल, राजू पटेल, खय्यूम टेलर, हाकीम टेलर, वशीम पांडे, बबू पांडे व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.